वळूयात पुढच्या बातमीकडे. सप्तशृंगी देवीचं मंदिर नववर्षाच्या स्वागतासाठी रात्रभर खुलं राहणार आहे. 31 डिसेंबरला मंदिर रात्रभर खुलं असणार आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. माळेगावच्या खंडोबा यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रेमध्ये अनेक प्रकारचे घोडे दाखल झालेले आहेत. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेल्या अश्वयात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेची 400 वर्षांची परंपरा आहे. या यात्रेमध्ये अश्वप्रेमी आपले अश्व पारंपरिक पद्धतीने घेऊन येतात. हे अश्व वेगवेगळ्या प्रजातीचे असून या अश्वांची एक वेगळीच ओळख आहे. मारवाडी, सिंध, काठेवाड या प्रजातीचे घोडे सध्या यात्रेमध्ये दाखल झाले आहेत. या यात्रेमध्ये सर्व जाती प्रजातींचे अश्व पाहायला मिळतात. महाराष्ट्रासह इतर राज्यामधून अश्व यात्रेमध्ये दाखल होतात.
ही दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी पशुप्रदर्शनाची यात्रा समजली जाते. समजली जाते म्हणल्यापेक्षा इथं ते कल्चर आहे, संस्कृती आहे. बाकी तुम्हाला सारंगखेडा महाराष्ट्रात दुसरीकडे अजून इतरत्र कुठे यात्रा भरतात तिथं तुम्हाला ही संस्कृती कधीच बघायला भेटणार नाही. इथे तुम्हाला अश्व, उंट, गाढव, घोडे, श्वान ह्या प्रकारच्या जनावरांना बघायला भेटते. गायींचं प्रदर्शन भरतं, कुक्कुट प्रदर्शन भरतं. हे इतरत्र दक्षिण भारतामध्ये कुठेही प्रदर्शन हे अशा गोष्टीचं भरत नाही. आणि श्री क्षेत्र खंडोबा असल्यामुळे इथले जे मराठवाड्यातले सर्व जे काही खंडोबा भक्त आहेत ते इथं दाखल होतात आणि त्यांना खूप हे बघून आनंद होतो.